आज आपण एकचल समीकरणावर आधारित काही उदाहरणं बघणार आहोत. आता यामध्ये जे पहिलं उदाहरण आहे, तर पहा, एक्स अधिक तीन छेद चार बरोबर चार एक्स वजा दोन छेद नऊ. आता इथं बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे इथं आपण काय करू शकतो? तिरकस गुणाकार. काय करू शकतो? तिरकस गुणाकार. मग नऊचा गुणाकार हा कोणासोबत करायचा आपल्याला? एक्स अधिक तीन आणि is equal to चारचा गुणाकार हा कोणासोबत करायचा आहे? चार एक्स वजा दोन. नऊचा गुणाकार एक्स सोबत करा, नऊ एक्स अधिकला अधिक नऊ त्रिक सत्तावीस. चारचा गुणाकार चार सोबत करा, चार चौक सोळा एक्स, चार दुनी आठ. आता एक्स जे आहेत हे आपल्याला एका साईडला घ्यायचं आहे आणि अंक जे आहेत हे एका साईडला, ठीक आहे. मग आता हे करत असताना नऊ एक्स ॲज it is आपण ठेवू आणि जे धन सोळा एक्स आहे ते is equal टूच्या विरुद्ध बाजूला आले तर काय होतील? ऋण सोळा एक्स पलीकडे आहे, ऋण आठ, ऋण आठ जशाचे तसे. आता धन सत्तावीस बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले आपण तर त्याची बेरीज व्यस्त काय होईल? ऋण सत्तावीस. नऊ एक्स मधून सोळा एक्स वजा करा, किती राहतील? ऋण सात एक्स. आणि सत्तावीस आणि आठ दोन्ही संख्या ऋण आहेत, त्यांची बेरीज किती होईल? आता दोन्ही साईडला ऋण आले असतील तर ते काय करू शकतो आपण? कट करू शकतो. मग सात एक्स बरोबर किती आले? पस्तीस. आणि यावरून एक्स ची किंमत काढताना सात गुणाकारात आहे पस्तीस सोबत, ते कुठे जातील? भागाकारामध्ये जातील आणि आन्सर काय येईल? साता पाचा पस्तीस. आलं लक्षात? दुसरं जे गणित आहे त्यामध्ये आपल्याला पहा सात छेद आठ भागिले एकवीस छेद चाळीस. तर तुम्हाला माहिती आहे, भागाकारच्या ऐवजी जर गुणाकार घ्यायचा असेल तर त्या संख्येचा काय घेतो आपण? गुणाकार व्यस्त. म्हणून सात छेद आठ जसाचे तसे, भागाकारच्या ऐवजी गुणाकार, आणि मग आता काय होईल? चाळीस अंशामध्ये जातील आणि एकवीस छेदामध्ये is equal to seventeen point five है ना, सतरा पॉईंट पाच भागिले एक्स. आता इथं तुम्हाला कोणता नियम वापरावा लागेल? अपूर्णांकाचा गुणाकाराचा. सात एक सात त्रिक आठ एक आठा पंचे ठीक आहे, किती शिल्लक राहिले? पाच छेद तीन बरोबर सतरा दशांश पाच छेद एक्स. तिरकस गुणाकार करा, पाच गुणिले एक्स बरोबर सतरा दशांश पाच गुणिले तीन. यावरून एक्स ची किंमत काढायची असेल तर सतरा दशांश पाच छेद तीन भागिले किती घ्यावं लागेल आपल्याला? पाच. मग आता पाच ने भागूया आपण, पाच एक पाच त्रिक पंधरा, दोन उरले पंचवीस, पाचा पाचा मग तीन दशांश पाच गुणिले किती घ्यावं लागेल आपल्याला? तीन, पस्तीस त्रिक एकशे पाच, बरोबर. आणि दशांश नंतर एक स्थळ आहे, मग उत्तर जे येईल आपलं ते किती येईल?
दहा पॉईंट पाच.
दहा दशांश पाच. यानंतर तिसरं जे गणित आहे तर यामध्ये आपल्याला y ची किंमत काढायची आहे, बरोबर. परंतु आपल्याला अगोदर काय करावं लागेल पहा, या ठिकाणी छेद चार आहे, इथं चार आहे का? नाही. मग काय करावं लागेल बरं? तीन वाय मायनस सात आणि चारचा गुणाकार करा, सात चौक छेद चार, बरोबर.
अठ्ठावीस.
त्यानंतर इथे छेद आठ आहे, पण अकराला छेद आठ आहे का? नाही. मग पाच वाय प्लस अकरा गुणिले आठ अठ्ठ्याऐंशी छेद किती?
आठ.
आठ. आता इथं एक आणखीन एक ट्रिक लक्षात घ्या तुम्ही, इथं चार आहेत, इथं किती आहेत? आठ. डायरेक्ट तुम्ही गुणाकार करू शकता, चार एक चार, चार दोन्ही आठ. कारण दोन संख्या अंशातल्या असतील किंवा छेदातले असतील तर त्याला संक्षिप्त घेता येते तुम्हाला. मग आता दोन ने कोणाला गुणायचं आहे तुम्हाला? तीन वाय वजा अठ्ठावीस, बरोबर. इथं एक आहे म्हणजे समोरची जी संख्या आहे पाच वाय छेद अठ्ठ्याऐंशी ती जशाची तशी घेतली तरी चालते. दोन ने गुणून घेऊ आपण, तीन दोन्ही सहा वाय, अठ्ठावीस दोन्ही छप्पन्न, पाच वाय अधिक अठ्ठ्याऐंशी, मग सहा y as it is plus पाच वाय अलीकडे आल्यावर काय झाले?
सहा.
मायनस पाच वाय आणि मायनस छप्पन अपोजिट साईडला गेल्यावर प्लस छप्पन. सहा मधून पाच वाय गेले, किती शिल्लक राहील? एकच वाय शिल्लक राहतो, करेक्ट. आठ आणि सहा चौदा, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा. मग वाय ची किंमत किती आली? एकशे चौवेचाळीस.
त्यानंतर इथे तुम्हाला दोन कंस दिलेले आहेत आणि अपोजिट साईडला सतरा वजा एक्स आणि काय काढायची तुम्हाला एक्स ची किंमत. पहा इथं तुम्हाला कोणता नियम वापरायचा आहे की हे जे पहिला कंस असतो त्याची फोड करायची आणि प्रत्येक वेळेस दुसऱ्या कंसाला काय करायचंय तुम्हाला मल्टिप्लाय. म्हणजे पहा पहिल्या कंसाची काय घ्यायची तुम्हाला तीन एक्स, दुसरा कंस जशाचा तसा, पहिल्या कंसातलं शिल्लक काय आहे प्लस पाच, पुन्हा दुसरा कंस जशाचा तसा, अपोजिट साईडला सतरा वजा एक्स, तीन एक्स गुणिले एक्स, तीन एक्स चा वर्ग, तीन एक्स गुणिले दोन, तीन दोन्ही सहा एक्स, पाच गुणिले एक्स पाच एक्स, पाच दोन्ही सतरा वजा एक्स. मग आता तीन एक्स चा वर्ग ऋण पाच आणि धन पाच, ऋण सहा आणि धन पाच किती राहील ऋण एक एक्स. एक लिहायची गरज असते का? डायरेक्ट तुम्ही काय लिहू शकता ऋण एक्स ऋण दहा. आता हे जे धन सतरा आहे अलीकडे आल्यावर काय होतील ऋण सतरा आणि ऋण एक्स अपोजिट साईडला आल्यावर काय होईल धन एक्स आणि is equal to किती घेऊ आपण शून्य घेऊ. ठीक आहे. मग आता काय होईल सांगा थ्री एक्स स्क्वेअर. आता ऋण एक्स आणि धन एक्स हे काय होतात बरं इथं कॅन्सल. मग ऋण दहा आणि ऋण सतरा किती होतील ऋण सत्तावीस बरोबर झिरो. मग इथं ऋण सत्तावीस अपोजिट साईडला गेल्यावर काय होऊ शकतात धन सत्तावीस. मग एक्स स्क्वेअर जे तीन गुणाकारात आहे ती कुठे जातील भागाकारात, तीन नवे ही एक्स स्क्वेअरची किंमत काढली.
सत्तावीस.
तुम्हाला जर एक्स ची किंमत काढायची असेल तर नऊचं काय घ्यावं लागेल वर्गमूळ, कारण ही एक्स वर्गची किंमत आहे.
वर्ग.
एक्स काढायचं तर वर्गमुळात नऊ ची किंमत किती आहे तीन, that's why x ची किंमत किती येईल तीन.
तीन. तीन.
ओके. त्यानंतर इथे तुम्हाला विशिष्ट प्रकारच्या कंसामध्ये किमती दिल्या पण त्याचा घातांक काय दिलेला आहे झिरो. घातांकाचा नियम काय आहे ए चा घातांक झिरो बरोबर एक. कोणत्याही संख्येचा घातांक शून्य म्हणजे किती लिहायचं एक लिहायचं. म्हणजे या पूर्ण संख्येबद्दल तुम्हाला काय लिहिता येईल एक बरोबर दोन एक्स. पाच सहा छेद तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. डायरेक्ट दोनचा वर्ग घ्या, दोनचा वर्ग किती आहे चार गुणिले एक्स वजा सात. झालं. असं सिम्प्लिफाय करायचं.
आता एक छेद अधिक दोन एक्स बरोबर तुम्हाला माहित आहे पदावलीमध्ये गुणाकार आणि वजाबाकी जर असेल तर अगोदर काय करावं लागते?
गुणाकार.
गुणाकार. चार गुणिले एक्स चार एक्स वजा सात.
चार पाच.
मग आता पहा एक्स एका साईडला घेऊ आपण, दोन एक्स धन चार अलीकडे आल्यावर काय होतील सांगा? ऋण चार एक्स आणि त्यानंतर धन एक अपोजिट साईडला गेल्यावर काय होईल? ऋण एक. दोन एक्स मधून चार एक्स वजा केले तर काय शिल्लक राहतात? ऋण दोन एक्स, कारण चार एक्स चे चिन्ह कोणतं आहे? ऋण. ऋण ऋणाची बेरीज किती होईल? ऋण आठ. मग आता दोन्ही साईडला ऋण आले असतील तर काय होतात ते? कॅन्सल. मग दोन एक्स बरोबर काय येईल? आठ. एक्स बरोबर आठ छेद दोन आणि बेचोक आठ, म्हणून एक्स ची किंमत किती येईल? चार येईल. ओके, पहा पुढचं गणित आहे एक छेद तीन कंसात तीन एक्स अधिक बारा. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे तीन जे आहे ना हे भागाकारात आहे, त्याला सरळ सरळ कुठं द्यायचं तुम्हाला? अपोजिट साईडला गुणाकारात. त्यामुळं तीन एक्स अधिक बारा जशाचे तसे आणि एक छेद तीन मधले तीन गुणाकारात पाठवा, मग तीन कंसात चार एक्स वजा पाच. आणि एक ने कोणत्याही संख्येला गुणलं तर काही फरक पडतो का?
नाही.
नाही. मग तीन एक्स अधिक बारा, तीन गुणिले चार एक्स, चार त्रिक मायनसला मायनस पाच त्रिक,
बारा. पंधरा.
मग तीन एक्स धन बारा इकडे आल्यावर काय होतील? ऋण बारा एक्स आणि धन बारा इकडे अपोजिट साईडला गेल्यावर ऋण बारा, बारा मधून तीन गेले किती राहतील? ऋण नऊ एक्स. ऋण ऋणाची बेरीज किती होईल? सत्तावीस. ऋण ऋण कटले, नऊ एक्स बरोबर एक्स बरोबर सत्तावीस छेद नऊ किती?
सत्तावीस.
तीन. त्यानंतर आता इथे तीन प्रकारचे तुम्हाला अपूर्णांक दिलेत, बरोबर, समीकरणामध्ये. मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं? लसावी वापरायची. काय वापरायची? लसावी. आणि त्या लसावीनं प्रत्येक पदाला मल्टिप्लाय करायचं. मग आता मला सांगा सहा तीन आणि दोन, सांगा सहाचे फॅक्टर काय आहे? तीन दोन्ही सहा. पुन्हा कोण आहे? तीन ला तर तीनच असेल, दोन ला दोनच असेल. सांगा लसावी काय येईल मग? सांगा काय येईल लसावी?
दोन ठिकाणी तीन आहे म्हणून एकदा, दोन ठिकाणी दोन आहे म्हणून एकदा, तीन दोन्ही किती झालं? सहा. म्हणजे या अपूर्णांकाच्या प्रत्येक पदाला तुम्हाला कितीने मल्टिप्लाय करायचं आहे? सहाने मल्टिप्लाय करायचं. मग पहा, तीन एक्स अधिक दोन छेद सहा गुणिले सहा, दोन एक्स छेद तीन गुणिले सहा, एक्स अधिक एक छेद दोन गुणिले सहा आणि पाच गुणिले सहा. लसावी घेतल्यानंतर एकदम सोपं जातं. आता लसावी फार अवघड नव्हता, पण जस्ट मी तुम्हाला आठवण करून दिली. सहाला सहा कॅन्सल, तीन दोन्ही बेत्रिक सहा. आता हे जे तीन आलेले आहेत ना, इथं कन्फ्यूज होऊ नये म्हणून तुम्ही काय करा, दोन पद असतील तिथं काय करायचं, कंस ग्राह्य धरायचा. आता इथं सहाला सहा कटले म्हणून तीन एक्स अधिक दोन घ्यायला हरकत नाही. दोन एक्स सोबत दोन आहे, बेदोनी चार एक्स, तीन सोबत एक्स अधिक एक आहे, लगेच तीन न गुणून घ्यायचं, तीन गुणिले एक्स तीन एक्स अधिक तीन गुणिले एक तीन आणि सहा पंचे तीस.
चार. तीन
लक्षात आलं? मी ट्रिक काय दिली की जिथं दोन पद असतील तिथं कंस करा आणि बाहेरच्या संख्येनं काय करा, प्रत्येक पदाला गुणाकार केला तर आपली एक स्टेप वाचते. आता एक्स ची बेरीज करू आपण, तीन एक्स, चार एक्स आणि तीन एक्स, सर्वांची बेरीज किती येईल?
दहा.
दहा एक्स. त्यानंतर अंकांची बेरीज दोन आणि तीन पाच, बरोबर किती आलं?
तीस.
तीस. मग दहा एक्स बरोबर तीस धन पाच, अपोजिट साईडला ऋण पाच, मग दहा एक्स बरोबर काय येईल?
पाच. पंचवीस.
पंचवीस. मग एक्स बरोबर पंचवीस छेद दहा, पाच दुनी पाचा पाचा पंचवीस, एक्स बरोबर पाच छेद दोन.
दहा.
आता तुम्हाला माहित असेल स्कॉलरशिप मध्ये काही गणित असे येतात की ज्याला दोन पर्याय असतात. काय असतात? दोन पर्याय. आता दुसरा पर्याय कसा असतो पहा. आता एक्स बरोबर पाच छेद दोन आहे, बरोबर? तर सांगा बे दुनी चार, बे पंचे दहा, म्हणजे एक्स ची दुसरी व्हॅल्यू काय आली?
चार. दोन पॉईंट
दोन पॉईंट पाच. मग तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्नामध्ये दिलेला असेल तर ब-, योग्य दोन पर्याय निवडा, तर पाचशे दोन वाला पण निवडायचा आहे तुम्हाला आणि दोन दशांश पाच वाला पण निवडायचा. येतं लक्षात? त्यानंतर आठवं जे गणित आहे त्यामध्ये सरळ सरळ कंसामध्ये गुणाकार दिलाय तुम्हाला, बरोबर? हम्म. सांगा, सतराला सतरा, एकोणावीस चौक शहात्तर, बरोबर? भागिले काय आहे? यम बरोबर एकशे एकसष्ट पॉईंट पाच.
पाच.
आता एक लक्षात घ्यायचं की हा जो भागिले यम आहे, तर याला आपण असं लिहू शकतो पहा, सतरा गुणिले शहात्तर भागिले यम बरोबर, करेक्ट लक्षात आलं, एकशे एकसष्ट पॉईंट पाच. मग आता यम हा त्याच्या ठिकाणी आणि एकशे एकसष्ट पॉईंट पाच एम च्या ठिकाणी येऊ शकतात, एक्सचेंज है ना, याला इथे आणि याला इथे. मग सांगा यम पलीकडे गेला म्हणजे मी यम लिहिला, वर लिहिला यम, न्यूमरेटर मध्ये काय येतील सतरा गुणिले शहात्तर आणि इथं आहे एकशे एकसष्ट पॉईंट पाच. आता इथे बघायचं आपल्याला की सतराने भाग बसतो का, सांगा सतरा नवे किती आहेत,
एकशे त्रेपन्न.
सतरा नवे एकशे त्रेपन्न, एकशे त्रेपन्न वजा करा किती राहतील, एकशे त्रेपन्न आठ राहतील, पॉईंट पंच्याऐंशी, सतरा पाचे पंच्याऐंशी, हे लक्षात.
एकशे त्रेपन्न. पंच्याऐंशी.
त्यानंतर आता इथे एक लक्षात घ्या, इथे नाईन पॉईंट पाच आहे ना, हे जर दशांश चिन्ह मला कट करायचं असेल अंशामध्ये काय करायचं आहे, एक शून्य वाढवायचा, मग सातशे साठ भागिले पंच्याण्णव, एकोणावीस चौक शून्य दशाचा तसा एकोणावीस पाचे पंच्याण्णव, पाच एक पंचाठ, मग यमची किंमत किती आली आठ.
शहात्तर.
फार अवघड होतं का?
नाही.
पुढचं उदाहरण आहे पहा, शून्य दशांश तीन ए वजा शून्य दशांश शून्य सहा ए बरोबर शून्य दशांश शून्य बारा. कसं करणार याला सांगा. आता एक लक्षात घ्या, शून्य दशांश तीन म्हणजेच किती असतात बरं, शून्य दशांश तीस ए, आणि इथे किती आहे शून्य दशांश शून्य सहा ए बरोबर शून्य दशांश बारा. दोन्ही ठिकाणी कॉमन कोण आहे ए, ए बाहेर घेऊ आपण, शून्य दशांश तीस वजा शून्य दशांश शून्य बरोबर शून्य दशांश बारा. सांगा ए गुणिले शून्य दशांश तीस मधून सहा गेले किती राहतील चोवीस बरोबर शून्य दशांश बारा. ए बरोबर शून्य दशांश बारा शून्य दशांश चोवीस जे गुणाकारात आहे ते कुठे जातील भागाकारामध्ये. आता हे दशांश नंतर दोन स्थळ, हे दशांश नंतर दोन स्थळ, म्हणजे तुम्ही असं पण लिहू शकता ए बरोबर बारा छेद चोवीस, करेक्ट. आता हे आपण इथं बी करू शकलो असतो पण काही अडचण नाही. मग बारा एक बारा दोन्ही, मग ए ची एक किंमत काय येईल,
एकशे दोन.
तुम्ही पर्यायामध्ये बघायचं ती दिलेली आहे का, म्हणजे आपल्याला दोन विचारल्या का, आणि ए ची अनदर किंमत किती येईल सांगा,
शून्य
शून्य पॉईंट पाच. तर अशा पद्धतीने ही ए ची किंमत. आणि फायनली शेवटचं गणित पाहू आपण. इथे छेद दोन आहे, इथे छेद दोन आहे, म्हणजे प्रत्येक पदाला किती गुणावं लागेल? दोन ने. चार एक्स गुणिले दोन, एक छेद दोन गुणिले दोन आणि नऊ छेद दोन गुणिले दोन ला दोन काय करायचे?
दोन.
चार दोन्ही एक अधिक किती शिल्लक राहिला? एक बरोबर नऊ धन एक अपोजिट साईडला गेल्यावर ऋण एक, नऊ मधून एक गेल्यावर आठ, एक्स बरोबर आठ छेद आठ. किती एक्स ची व्हॅल्यू?
एक.
एक. अशा पद्धतीची दहा उदाहरणं.